नमस्कार सर्वांचं MH25 न्यूजमध्ये स्वागत आहे. धाराशिव शहरामध्ये हरित धाराशिव अभियान अंतर्गत एक वृक्ष लागवडीचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम दिनांक 19 रोजी होणार आहे. हा कार्यक्रम जिल्हा प्रशासन आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त लोकसहभागातून होऊ घातलेला आहे. हा कार्यक्रम जो आहे तो जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभहस्ते होणार असून या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील हे असणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील या कामासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभणार आहेत. त्याचबरोबर इतर मान्यवरांमध्ये जे विधान परिषद सदस्य आहेत सतीश चव्हाण हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर विक्रम काळे विधान परिषद सदस्य हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर कळंब धाराशिवचे विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर भूम परांडा वाशिम मतदारसंघाचे तानाजी सावंत हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. तर उमरगा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती असणार आहेत सिने अभिनेते स्वप्नील जोशी हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे एक अतिशय उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम होणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य ज्यांनी कष्ट घेतलेलं आहे ते असे कीर्ती किरण पुजार, त्याचबरोबर श्रीमती रितू खोकर पोलीस अधीक्षक धाराशिव, डॉक्टर मैनक घोष मुख्य कार्यकारी अधिकारी धाराशिव, प्रवीण धरमकर जिल्हाधिकारी रोजगार हमी योजना, त्याचबरोबर श्री VK करे विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण धाराशिव व श्री BA Paul विभागीय वन अधिकारी प्रादेशिक धाराशिव. या कार्यक्रमाचं स्थळ असणार आहे शिंगोली, धाराशिवपासून 5 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असणार आहे. तरी सर्व धाराशिवकरांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.